ज्या जिल्ह्याच्या राजकारणात खान हवा की बाण हवा या एका वाक्याने लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू व्हायची, त्याच जिल्ह्याचं नाव आता बदललेलं आहे. या जिल्ह्याचे विद्यमान खासदार आता खान आहे, परंतु बाण हा दुसऱ्या कुणाच्या तरी हातात गेलाय. या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्यांच्याकडे सध्या खासदारकी आहे ते पुन्हा ती खासदारकी टिकवतील का, किंवा जे 4 टर्म खासदार होते त्यांना पुन्हा एकदा संधी मिळेल का, किंवा ज्यांनी नव्यानेच धनुष्यबाण हातात घेतला आहे ते निशाणा साधतील का, किंवा अनेक वर्षापासून येथील खासदारकीवर नजर ठेवत असलेला पक्ष येथे कमळ फुलवेल का? काय आहे chhatrapati sambhajinagar लोकसभेच्या निवडणुकीचे गणिते, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. लोकसभा निवडणुकीला आता काही कालावधी शिल्लक राहिलाय. कोणत्याही क्षणी निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्रातही प्रत्येक पक्षाने लोकसभेची तयारी सुरू केली आहे. प्रत्येक मतदारसंघाची चाचपणी केली जात आहे. मराठवाड्यातील chhatrapati sambhajinagar या मतदारसंघाकडेही प्रत्येक पक्षाचं लक्ष आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभेची जागा एक असली तरी प्रत्येक पक्षाकडून किमान 2 उमेदवार इच्छुक असल्याचे समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभेसाठी कोणत्या पक्षाकडून कोणकोणते उमेदवार निवडणुकीसाठी इच्छुक आहेत ते एकदा समजून घेऊया. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष नुकतेच छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित शाह यांची एक सभा झाली. या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदीसाठी संभाजीनगरमधून एक कमळ दिल्लीत गेलं पाहिजे असं आवाहन शहा यांनी संभाजीनगरच्या जनतेला केलं आहे. म्हणून छत्रपती संभाजीनगरमधून भाजपाचा उमेदवार निवडणूक लढवेल असे संकेत या निमित्ताने अमित शाह यांनी दिले आहेत. केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड हे संभाजीनगरमधून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील आहेत. भाजप या मतदारसंघात कराड यांच्याबद्दल विचार करत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात चालू आहे. तर दुसरीकडे भाजपाचे सहकार मंत्री अतुल सावे आणि आमदार प्रशांत बंब यांचे सुद्धा नाव पुढे येत आहे. शिवसेना हा पक्ष. मित्रांनो, chhatrapati sambhajinagar हे गेल्या 3 दशकापासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या लोकसभा मतदारसंघात 7 वेळा शिवसेनेचा खासदार निवडून आला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचा या मतदारसंघामध्ये अवघ्या 5000 मतांनी पराभव झाला होता. एमआयएमचे इम्तियाज जलील यांनी खैरेंना या मतदारसंघात धूळ चारली होती. आता आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चे बांधणी सुरू आहे. महाविकास आघाडीत ही जागा शिवसेनेच्या ठाकरे गटाला मिळू शकते आणि चंद्रकांत खैरे पुन्हा या मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. आपल्याला काय वाटतं, ही लोकसभेची निवडणूक चंद्रकांत खैरे यांनी निवडणूक लढवावी किंवा अंबादास दानवे यांना संधी द्यावी, ते खालील कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.
मित्रांनो, शिंदे गट. दुसऱ्या बाजूला महायुतीतील शिवसेना शिंदे गटाने छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर दावा केला आहे. चंद्रकांत खैरे ठाकरे गटात असल्याने शिवसेनेच्या शिंदे गटाकडे या मतदारसंघात तगडा उमेदवार नसल्याचं बोलले जात आहे. तरी शिंदे गट या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या नेत्यांबाबत चाचपणी करत आहे. त्याचबरोबर शिंदे गट या मतदारसंघातून मराठा आंदोलक, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि मराठा आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका करणारे विनोद पाटील यांना उमेदवारी देणार असल्याचं बोलले जात आहे. पाटील यांनी याबाबत प्रसार माध्यमांना नुकतीच माहिती सुद्धा दिलेली आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे हे लोकसभेसाठी निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे यापूर्वीच त्यांनी जाहीर केलं आहे. मित्रांनो, महायुतीमध्ये जर ही जागा शिंदे गटाला सुटली तर आमदार संदीपान भुमरे आणि विनोद पाटील यांच्यापैकी कुणाचा नंबर लागू शकतो, आपल्याला काय वाटतं ते खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून विधान परिषद आमदार सतीश चव्हाण यांच्या नावाची चर्चा होत आहे. ही जागा महायुतीतील अजित पवार गट यांना सुटण्याची सुतराम शक्यता नाही. तरीही अजित पवार गट यांना सुटल्यास उपमुख्यमंत्री अजित पवार हे संभाजीनगरच्या जागेसाठी पदवीधर आमदार संघाचे आमदार सतीश चव्हाण यांच्यासाठी आग्रही आहेत असं सुद्धा बोलले जात आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे शहर कार्याध्यक्ष मनोज घोडके यांनी देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार यांना जागा गेलीच तर सतीश चव्हाण आणि मनोज घोडके हे दोन पर्याय त्यांच्या समोर असेल. मित्रांनो, MIM standing खासदार असलेले इम्तियाज जलील यांनी यावेळी वेगळीच तुतारी वाजवली आहे. त्यांनी त्यांच्या पक्षाकडे मी मुंबईतून लोकसभा लढू का अशी विनंती केली आहे. त्यांच्या या विनंतीमागे एकूणच वेगळं राजकारण आहे, कारण वंचित बहुजन आघाडी या अगोदर या मतदारसंघामध्ये एक्स फॅक्टर ठरला होता, तो आता MIM सोबत नाही, त्यामुळे विजयाची शाश्वती ही कदाचित त्यांना वाटत नसावी. MIM खासदार इम्तियाज जलील यांनी आपल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी लोकसभेमध्ये उपस्थित केलेले विविध प्रश्न तसेच स्थानिक पतसंस्थेमध्ये झालेल्या घोटाळ्यामुळे हवालदिल झालेल्या ठेवीदारांचा मुद्दा लोकसभेमध्ये मांडल्यामुळे आमच्या पक्षाने कुणीही उमेदवार दिला आणि मी मुंबईत गेलो तरी तो निवडून येईल असे त्यांनी ठणकावून सांगितलेले आहे. मित्रांनो, हे सर्व राजकीय पक्ष कमी होते की काय म्हणून जय बालाजी भक्त परिवाराने देखील आता लोकसभेमध्ये उडी घेतली आहे. स्वामी शांतिगिरी महाराज यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण नाशिकमधून निवडणूक लढू असे जाहीर केले आहे. मात्र आमचा एक उमेदवार आम्ही chhatrapati sambhajinagar लोकसभेतून उतरू अशी सुद्धा भूमिका घेतली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत chhatrapati sambhajinagar मतदारसंघातून शांतिगिरी महाराजांनी निवडणूक लढवली होती, त्यात ते पराभूत सुद्धा झाले होते. तरी त्यांना मिळालेल्या मतांचा आकडा हा निर्णायक होता. तरी त्यांचा देखील भक्त परिवार हा मोठा आहे, तो नक्कीच राजकीय पक्षासाठी डोकेदुखी ठरणार आहे.
मराठा आंदोलनामुळे अनेक राजकीय गणिते बदलतील अशी शक्यता आहे. मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा लढा तीव्र आहे. मागील काही वर्षामध्ये इतर समाजाच्या नेत्यांना होणारा विरोध आणि प्रत्येक विधानसभा मतदार क्षेत्रात असणारे जातीय समीकरण पाहता प्रत्येक पक्ष आता मराठा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहे. काही पक्षांकडे मराठा चेहरा नाही तर इतर पक्षातून किंवा सामाजिक क्षेत्रातून ओळखीच्या चेहऱ्यांना संधी देण्याबाबत चाचपणी होत असल्याचं बोललं जात आहे. यात प्रसिद्ध उद्योगपती मानसिंग पवार यांच्या नावाची सुद्धा चर्चा होत आहे. मानसिंग पवार यांना राजकीय पार्श्वभूमी असली तरी ते मात्र आतापर्यंत राजकारणापासून दूर राहिलेले आहे. औरंगाबाद जालना जिल्ह्याचे माजी खासदार बाळासाहेब पवार यांचे ते सुपुत्र आहेत. मित्रांनो, 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये औरंगाबाद मतदारसंघामधून MIMचे इम्तियाज जलील यांना 3,89,082 मतं मिळाले होते, तर शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांना 3,84,550 मतदान मिळालं होतं. तर अपक्ष असलेले हर्षवर्धन जाधव यांना 2,83,798 मतदान मिळालं होतं. त्याचबरोबर काँग्रेसचे सुभाष झांबड यांना 91,790 मतदान मिळाले होते. मित्रांनो, संभाजीनगरची ही निवडणूक हिंदू मुस्लिम मतांच्या ध्रुवीकरणावरच होत असल्याचा आरोप नेहमी केला जातो. त्यामुळे लोकसभा मतदारसंघातील विकासाचे मुद्दे हे नेहमी दुर्लक्षित झाले आहे. यातच सहा रंगी झालेली ही लोकसभा अखेर कोण जिंकेल हा येणारा काळच सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, छत्रपती संभाजीनगरमधून कोणता पक्ष बाजी मारेल ते खालील कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.